नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पाटण विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचा आभार मेळावा पाटण येथील डॉ.ए.पी.जे. अब्दुल कलाम सभागृह, बाळासाहेब देसाई कॉलेज, पाटण येथे पार पडला. यावेळी आमदार श्री शशिकांत शिंदे, आमदार श्री बाळासाहेब पाटील, पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री श्री विक्रमसिंहजी पाटणकर दादा, श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष श्री डॉक्टर भारत पाटणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री सुनील माने, राष्ट्रीय काँग्रेसचे प्रांतीय प्रतिनिधी श्री हिंदूराव पाटील, पाटण विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष राजाभाऊ शेलार, तांबवे सुपणे विभागाचे ज्येष्ठ नेते श्री निवासराव पाटील अण्णा, महाविकास आघाडीतील मित्र पक्षाचे प्रमुख पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीतील घटक मित्र पक्षाचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि हा मेळावा संपन्न झाला.